बीडच्या आष्टी येथे झालेल्या भांडणाची तक्रार पोलीस ठाण्यात का दिली असा जाब विचारत 10 ते 15 जणांच्या टोळक्यांनी एका कुटुंबाला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आलेली आहे. मारहाणीत ह्या कुटुंबातील सदस्य जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. आष्टी तालुक्यातील धामणगाव येथील वास्तव्यास असणाऱ्या ढोबळे कुटुंबातील शारदा ढोबळे यांच्या जमिनीच्या वादातून शेजारी नरवडे कुटुंबाशी भांडण झाले आणि ह्याच भांडणाची तक्रार आष्टी पोलीस ठाण्यात देऊन घरी परतताना ढोबळे कुटुंबावर 10 ते 15 जणांच्या टोळक्यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून रस्त्यात गाडी अडवली आणि कुटुंबातील सदस्यांना बेदम मारहाण केली. टोळक्याकडून झालेल्या मारहाणीत शारदा ढोबळे ह्यांच्यासह कुटुंबातील इतर सदस्य जखमी झाले आहेत. दरम्यान ह्या प्रकरणाची दखल घेऊन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मात्र अद्यापही फरारच आहेत.
संतोष भैया देशमुख वारले ना, अंग त्यांच्या प्रकरणासारखंच आमचं सुद्धा प्रकरण घडवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आमच्या पाठीमागं पण माणसं पाठवले होते, रुमालाने तोंड बांधलेले. पुढं पण गाडी एक मोठी भरलेली होती स्कॉर्पिओ, त्याच्यात 10-15 जण माणसं होते आणि आमच्या पोरांना हाणताना सुद्धा म्हणत होते, याला गाडीत टाका, गाडीत टाका म्हणून.
कायद्याने चालणे हा तर काही गुन्हा नाही ना. ते आम्ही कायद्याचे केस करण्यासाठी गेलो होतो आष्टी पोलीस स्टेशनला. आम्ही एक व्यापारी माणसं आहे, काय काय आष्टी पोलीस स्टेशनला केस करण्यासाठी गेलो आणि केस करून गेल्यावरती रिटर्न जाताना आम्हाला ज्यांची केस केली, केस केल्यामुळे त्यांनी आम्हाला ते 15 ते 16 जणांनी आडून मारलं. ते मारण्यामध्ये त्यांनी स्वतः त्या कासारीच्या पुलावरती गाडी आडवी घेतली. आमच्या गाडी आडवी लागली. आम्ही काचावरती घेतल्या होत्या, काचा खाली घेतल्या नाही म्हणून त्यांनी आमच्या गाडीचे रॉडनी, लाकडी रॉड आणि लोखंडी रॉडनी गाडीच्या काचा फोडल्या. खाली गाडीच्या खाली गाडीच्या खाली म्हणत होते. त्यांनी गाडीच्या काचा तोडून मला खाली घेतलं स्वतःला. 6 ते 7 ते 8 जणांनी मला 4 फावड्याचे रॉड, लाकडी रॉड आहेत का, 4 ते 5 फावड्याचे रॉड माझ्या अंगावरती मोडले. स्वतः काहीच नाही, मी तर एक तर मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं. आम्हाला ते तर काय जीव मारण्यासाठी झाली होती. आणि जे ते जाताना पण हे बोलले की ना, जर तुम्हाला त्यासोबत नाही लागत असलं ना तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी. आता आमचं तर काही गुन्हा नाही ना, आम्ही तर कायद्याने केलं होतं ना. आज पूर्ण शरीराचे आज एवढा त्रास होतो, आता वेदना भरपूर होते. आता हे पूर्ण माणसामध्ये तर आमचं ते साईडचं तर काही क्षेत्र नाही, त्याच्यामध्ये एक ओळखीचा होता आमचा पाहुणा होता ते पण. मी त्याला म्हणलं तू पाहुणा आहे पाहुणा आहे म्हणून, पण ते योगेश मुटकुळे म्हणून, तरी पण त्यांनी विचार कसलाही विचार न करता इतक्या कोण कोण हाणलं ते काही सांगताच येत नाही या गोष्टीवरती. आता ते क्षण आठवलं म्हणजे मी तर आहे ना, म्हणजे काही सुधारलंच नाही त्या काळात. म्हणजे खाली पाडून तर फार स्वतः जीव सोडला तुम्ही. म्हणलं आता काय खरं नाही आपलं, आपण तर काय शेवटचा दिवस आहे आजचा.
माझी एवढीच मागणी आहे, आम्ही असं कायद्याने वागतो त्याला तरी कायद्याने वागणं हा तर काही गुन्हा नाही ना. कायद्याने वागल्यावरती पण असे जर गुंड लोक येऊन जर मारत असले, दिवसा ढवळ्या मारतात आणि चार म्हणजे बस वगैरे जर थांबलेलं नसतं त्यांनी तर माझा जीवच घेतला होता. म्हणजे भरपूर लोक गोळा झाल्यामुळे ते पळून गेले. म्हणजे आमच्यावरती 2-3 वाजल्यापासून ते पाठलागच करत होते. आम्ही पोलीस स्टेशनला केस करायला गेलो, तिथपर्यंत त्यांचे म्हणजे नाही का म्हणजे पाळत राखूनच होते ते आमच्यावरती भरपूर. आणि विशेष म्हणजे माझ्या आईला आहे ना, ते आता एखादी महिला पाहून तरी कोणी काही बोलणार नाहीये. त्या महिलेला पण इतकं मारलं ना, आता इतकं वाईट वाटत होतं, तिला स्वतःला लाकडी रॉड आणि लोखंडीच्या रॉडने मारलं. म्हणजे खूप वाईट वाटत असतो. तर त्यांनी आपल्याला जन्म देऊन पाप केलं की आपल्यासमोर त्यांना मारताना पाहावं वाटते. हे खूप म्हणजे खूप हृदयद्रावक घटना होती. म्हणजे सांगण्यासकट लाज वाटते, इतके ते माणसं कशी निर्दयी असू शकतात की की त्यांना एवढं म्हणजे महिला सुद्धा कळाली नाही. सगळे पुरुष तोंडाला रुमाल वगैरे बांधून होते. आज म्हणजे काही सांगताच येत नव्हती, इतकी म्हणजे परिस्थिती बेकार झाली होती. म्हणजे.